सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. CBSE आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.
एकंदरीतच सभापतीपद झाल्याच्या नंतर अधिवेशन संपलेलं आहे. प्रत्यक्षात कामाला सुरुवात करण्याच्या अगोदर हा दौरा आयोजित केलेला आहे. सकाळी बाळूमामाचं दर्शन घेतलं, कोल्हापूर येथे अंबाबाईचं दर्शन घेतलं, त्यानंतर आरेवाडी येथे बिरोबाचं दर्शन घेतलं आणि बारामती येथे जागृत देवस्थान मारुती कन्हेरी येथे त्यांचं दर्शन घेतलं आणि आता ही सभापतीपदाची कारकीर्द सुरू होणार आहे. पण महत्त्वाचं म्हणजे <clears throat> मी विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर कन्हेरीच्या जागृत देवस्थान मारुती यांना मी निवडून आल्याच्या नंतर भेटायला येईल, नतमस्तक होईल, दर्शन होईल, घेईल, माझ्या मनोकामना पुऱ्या कराव्यात अशा प्रकारचं मी नवस केला होता. परंतु माझा अल्पशा मताने पराजय झाला आणि मी विधान परिषदेचा सदस्य असल्याकारणानं मी विधिमंडळाच्या सर्वोच्च पदावरती माझी निवड झाली आणि म्हणून जागृत देवस्थान मारुतीचं आणि मी इच्छा व्यक्त केली, मला आशीर्वाद दिला, परंतु थोडासा कमी पडला. तरी पण मी सर्वोच्च पदावर गेल्याच्या नंतर मी ठरवलं की आपण जाऊन दर्शन घेतलं पाहिजे, आपल्याला महत्त्वाच्या पदावरती नेमणूक मिळाली आहे, निवड झालेली आहे आणि म्हणून आज बारामतीचा दौरा केला. दरम्यानच्या काळात आमदार रोहित पवार यांनी माझा नागपूर येथे सत्कार केला. त्यावेळेस मी त्यांना सांगितलं की आता जर सत्कार करायचा असेल तर माझा सत्कार घरी केला पाहिजे, कारण मी तुमचा सत्कार निवडून आल्यावर घरी केला होता. आता मी जरी निवडून आलो नाही तरी तुमची इच्छा माझा सत्कार करण्याची झाली आहे, तर मी माझ्या घरी तुमचा सत्कार केला तर आता तुम्ही माझ्या घरी सत्कार केला पाहिजे. त्यांनी कबूल केलं. मग मी नागपूर येथे हिवाळी अधिवेशनाच्या दरम्यान सत्कार स्वीकारला. पण आज दिवसभरामध्ये मी बारामतीला कालपासून बारामतीला येणार आहे असं कळून देखील आत्तापर्यंत त्यांच्याकडून काही निमंत्रण मिळालं नाही. पण शेवटी मी केलेला सत्कार जर त्यांना सत्कार करायची इच्छाच आहे तर घरी बोलून सत्कार केला पाहिजे आणि ही त्यांची संस्कृती त्यांनी जोपासली पाहिजे.
आता तरकारी पिकं, फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं आपल्या कर्जतमध्ये. गुरुदत्त उद्योग समूहाने सुरू केलेल्या गुरुदत्त नर्सरीला भेट द्या आणि आपल्याला जे हवं ते घेऊन जा. शेतकरी बांधवांसाठी सर्व प्रकारची तरकारी पिकांची रोपं, त्याचबरोबर आकर्षक फुलझाडं, फळझाडं, घरांच्या इनडोअर आणि आउटडोअर सजावटीसाठी झाडं तसेच औषधी वनस्पती मिळण्याचं खात्रीशीर ठिकाण म्हणजेच गुरुदत्त नर्सरी. एवढंच नाही तर शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव देण्यासाठी लिंबू खरेदी केंद्रही सुरू. मग वाट कसली बघताय? एकदा भेट द्याच. गुरुदत्त नर्सरी, प्रोप्रायटर दादा गोविंद धुमाळ आणि प्रोप्रायटर मनोज दादा निलंगे. ठिकाण Nilange Green City, Karjat Rashin Road, Karjat. संपर्क 8600226868, 8208585202 आणि 9404120069.